तुम्हाला कारला लावायचं तर सहाशे ब्याण्णवच लावा, दुसरं लावू नका.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, पुन्हा एकदा नवीन दिवस, नवीन कलश चव्हाण आणि नवीन प्रगतशील शेतकरी. मी कलश कंपनी प्रतिनिधी प्रथमेश खोटाळे आपल्या ह्या नवीन व्हिडिओ नवीन यशोगाथामध्ये आपलं स्वागत करतो. आज आपले दांडेवाडीचे प्रगतशील आणि प्रमुख शेतकरी जे आहेत, ज्यांनी कलशचं कारले लावले, त्या शेतकऱ्यांसोबत आज आपण बातचीत करणार आहे. नमस्कार, आपलं नाव, गाव शेतकऱ्यांना सांगू शकता?
नमस्कार, अशोक दांडे, राहणार दांडेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. ह्या कलश सहाशे ब्याण्णव व्हरायटी बाकीच्या व्हरायटीपेक्षा मालाच्या आणि सेटिंगच्या बाबतीत चांगली आहे आणि मार्केटमध्ये ह्याला बाजारभाव दुसऱ्यांपेक्षा चांगला भेटतोय. आणि कलश जी व्हरायटी आहे ती रोगाला प्रतिषेध म्हणजे प्रति रोगशक ही आहे, प्रतिषेध क्षमता चांगली आहे.
प्रतिकार क्षमता चांगली. बर बर मला काय माहिती आहे धांडे पाटील की आपण ही जी व्हरायटी लावली, आता लावून किती दिवस झाले?
हे आपण लावून झालेला साठ दिवस झालं. आपला पहिला तोडा शेहेचाळीसव्या दिवशी निघलाय.
बर
आता चार ते पाच तोडं झाले.
झालेत. बरं, आता बाकीचे जे आपण चार ते पाच व्हरायटी लावल्यात
त्यांचा अजून दुसऱ्या बाकीच्या व्हरायटीमध्ये तोडा झालेला नाही, फक्त हे दुसऱ्या एका एका व्हरायटीमध्ये झालाय.
थोडा झालेच नाही. ओके, माझ्या थोडक्यात म्हणायचं की आपला हा जो पंचेचाळीस दिवसाच्या आसपास आपला एक प्रॉपर पहिला थोडा चालू झाला इतर व्हरायटीच्या तुलनेत.
हा, तर आपण एक पुडी लावलेली, एकच पुडी लावलेली, बाकीच्या दुसऱ्यांच्या दोन दोन तीन तीन पुड्यात, पण त्या व्हरायटीपेक्षा ही व्हरायटी चांगली.
एकच पुढे लावलेली. बर बघ
आणि ह्याच्यात माझ्या हिशोबाने आज चार कॅरेट माल निघलाय.
बर बर बघितलं शेतकरी बंधूंनो, शेतकरी इतके प्रगतशील आहेत की त्यांनी चार ते पाच व्हरायटींसोबत कलशचे एकच पॅकेट व्हरायटी लावलेली. हे दोन ते अडीच बेड आपले लागलेले आहेत प्रॉपरली. आपला सेहेचाळीस ते सत्तेचाळीस दिवसालाच पहिला तोडा चालू झालेला आहे. आणि शिवाय जर आपण व्यवस्थित एकदा पाहिलं तर एक व्हिडिओमध्ये दाखवू शकता बघा शेतकऱ्यांनो, सेटिंग पाहू शकता तुम्ही. Setting node to node setting आहे, संख्या पण चांगली आहे आणि मालाची क्वालिटी देखील चांगली आहे. जर आपण माल पाहिला, काटेरी माल आहे, झुकेदार मध्ये माल लागतो आणि रोगप्रतिकार क्षमता पण चांगली आहे, चांगली आहे एकदम. आणि हा माल बघा, माल दाखवा, रेट देखील एकदम उत्तम जातो.
हे काय माल
आणि हे जे शेतकरी आहेत आपले स्वतः चाकण मार्केट असेल, पुणा मार्केट असेल किंवा अदर बाहेरच्या मार्केटला देखील ते स्वतः ते माल घेऊन जातात विक्रीला. तर आपला अनुभव एकदम चांगला आलेला आहे म्हणायचं थोडक्यात.
हम्म
आणि इतर शेतकऱ्यांना आपण काय सांगू इच्छितो?
नाही, जरी आपल्याला म्हणलं तरी आपण म्हणू शकतो की बाबा कारलं चांगले दुसऱ्या वाहनापेक्षा.
बर बर
दुसऱ्या म्हणजे आपण जे आपल्या जे मार्गदर्शनाखाली शेतकरी जे आहेत त्या प्रत्येक शेतकऱ्याला आपण सांगू इच्छितो की बाबा जी तुम्हाला कारलं लावायचं तर सहाशे ब्याण्णवच लावा, दुसरं लावू नका.
ओके ओके म्हणजे मी म्हणतो तुम्हाला चार पॅकेट मध्ये दोन पॅकेट तर तुम्ही हमखास लावू शकता किंवा शंभर तर सगळे पॅकेट.
शं अहो ते दुसरं लावलंच नाही पाहिजे ह्या मताचा माणूस.
ओके नाही, हा
आता आपण बघितलं, तुम्ही आल्यानंतर तुम्ही सांगितलं की आमचा वाहन चांगला आहे, तुम्ही एक पुडी लावून बघा.
बघा आपल्या मालाची क्वालिटी, उत्तम गुण गुणवत्ता आणि ह्या मार्गदर्शनाखाली या शेतकऱ्यांनी प्लॉट काढलेला आहे. त्यांचं स्वतःचं व्यक्तिगत असं ते मनोगत आहे आणि ते स्वतः ह्या रानात राबतात, कष्ट करतात आणि हा उत्तम प्रतीचा ते माल काढतात.
कंपनी आणि कंपनी प्रतिनिधी हे निमित्त मात्र असतं की आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचतो. तुम्हाला चांगलं वाण देणं हाच आमचं हेच म्हणजे हेच आमचं काम आहे आणि हेच आमचं ध्येय आहे. हे आम्ही शेवटपर्यंत करत राहू. अशा शेतकऱ्यांपर्यंत आपण सतत पोहोचत राहू. धन्यवाद.